ज्या लोकांचं पोट दुखतं त्यांची पोटदुखी कमी हो ही विठ्ठलचरणी प्रार्थना, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. भगवा दाखवून वारीचा शुभारंभ केला. वारीचं प्रतीक भगवा झेंडा, गर्वरहित, वासनारहित, भयरहित असा भगवा आहे. वारी आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे. विठ्ठलाचे नाम वारकरी घेत जातो. धनवानांच्या चेहऱ्यावर आनंद नसतो तितका वारकऱ्याच्या चेहऱ्यावर असतो. जातीचं विष पसरत आहे, त्यावर आध्यात्मिक भाव म्हणजे वारी. गोरगरीब, श्रीमंत सर्वच वारीला येतात. ही वारी अनंतकाळ ऊर्जा शक्ती देते. आम्ही सर्व एक आहोत. काही लोकांचं पोट दुखत आहे.
प्रतीकच भगवा झेंडा आहे. भगव्याचा अर्थच आहे भयरहित, गर्वरहित आणि वासनारहित म्हणजे भगवा. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही वारीमध्ये जाता तेव्हा जगाचं कोणतंही भय तुम्हाला भीती दाखवू शकत नाही. सर्व जातीचे समूह तिथे येतात. गोर, गरीब, कष्टकरी आणि श्रीमंतही येतो, नेताही येतो. पण तिथे येताना भगव्याचा ग म्हणजे गर्वरहित वागावं लागतं. आणि जेव्हा तुम्ही वारीमध्ये येता तेव्हा भगव्याचा वा म्हणजे वासनारहित ही तुमची भूमिका घेऊन यामध्ये आनंद शोधायचा असतो. आणि हाच भगवा ध्वजाचा अर्थ आहे. म्हणून भगवा आपण इथं आत्ता दाखवून या वारीचा शुभारंभ केला आहे. आणि ही वारी अनंत काळ आम्हा सर्वांना, महाराष्ट्राच्या पुरोगामी मानसिकतेला अशीच ऊर्जा आणि शक्ती देत सर्व जाती धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही सर्व एक आहोत हा भाव या वारीतून निर्माण होतो. काही लोक जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात, जाती जातीच्या आधारावर विष कालवण्याचा प्रयत्न करतात, पण या सर्व विषावर रामबाण उपाय आहे, तो म्हणजे आमचा आध्यात्मिक भाव, ही वारकऱ्यांची वारी.
भाऊ, एकीकडे सरकार वेगवेगळ्या योजना वारकऱ्यांसाठी आणते, परंतु विरोधकांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया होत आहेत की आताच वारकरी तुम्हाला आठवले वगैरे अशा प्रतिक्रिया येत आहेत.
नाही, दरवर्षी मला वाटतं की त्यांना माहीत नसेल, मी अर्थमंत्री असताना निर्मळ वारी याला पैसे द्यायची सुरुवात झाली.
कुठे राजकारण केलं जाते.
हा, हे खरं आहे की या अगोदरच्या सरकारनी कधीच या दृष्टीने विचार केला नाही. सरकार तर काँग्रेसची होतं, तेव्हा मग पालखी मार्ग का काढला नाही, त्याची कल्पना का आली नाही, किती खड्ड्यामध्ये राहावं लागायचं. आता निर्मल वारी आम्ही केली, तर काही लोकांचं पोट दुखतं, पण भगवान विठ्ठलाच्या चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करू की भगवान विठ्ठला आशीर्वाद दे, यांची पोटदुखी कमी होण्याची.
ठीक, thank you.